1. आरोग्यदायी जीवनासाठी झोपताना पूर्वेला व दक्षिणेला पाय करून झोपू नये. आपण कुठे व कसे झोपतो यावर आपले आरोग्य अवलंबून असते. 2. उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती चांगली होते. 3. आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. 4. बेड समोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. 5. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. 6. घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. 7. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. श्रोते हो, पुढे जाण्याआधी ज्यांच्या अडचणी स्वामींच्या कृपेने दूर झाल्या असतील फक्त त्यांनीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. 8. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर्य चांगले मिळते. 9. घरातील वय वर्ष 25 ते 60 असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. 10. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबविण्यासारखे आहे. 11. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात. 12. नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे, म्हणजे घरामध्ये सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. 13. नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा, म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी. 14. नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे टाळावेत. 15. भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री ठेवावा. 16. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसविणे महत्त्वाचे आहे. 17. घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, पाने, सुकलेली तोरणे काढून टाकावीत, म्हणजे घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाही. 18. घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळेही उत्तर किंवा पूर्व भिंतींवर लावावीत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते.
19. घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतींवर लावावीत, म्हणजे कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते. 20. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे, म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. 21. झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. 22. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. 23. सुख समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. 24. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, फोटो असू नये. 25. लाल, काळा आणि मरून हे 3 कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत, यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. 26. झोपताना बेड स्विच बोर्ड पाशी येऊ देऊ नये, त्यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो. 27. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. 28. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. 29. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवणे. 30. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. 31. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. 32. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवावे. 33. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. 34. घरामध्ये पैसा, संपत्ती आणि ऐश्वर टिकवून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. 35. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. 36. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. 37. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. 38. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांनी रोज म्हणावे. 39. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोंनी दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. 40. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. 41. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये पिवळा, काळा आणि लाल हे रंग कोठेही येऊ देऊ नये. 42. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. 43. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते.
44. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. 45. घराच्या मुख्य दरवाजा समोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. 46. हिंस्र पशुपक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नयेत. 47. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नयेत. 48. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत. 49. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी, करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी. 50. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे, नकारात्मक बोलणे टाळावे. 51. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतींवर लावू नयेत. 52. घरामध्ये कोठेही लाल, मरून, काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. 53. घराच्या मुख्य दरवाजावरती भयानक चित्रे, लिंबू, मिरची, राक्षसाची तोंडे असे चित्र लावू नयेत. 54. घरामध्ये अश्रू ढाळणाऱ्या स्त्रियांची व पुरुषांची किंवा मुलांची चित्रे लावू नयेत. 55. घराच्या मुख्य दरवाजावरती सुकलेली फुले, वाळलेली पाने यांची तोरणे जास्त दिवस ठेवू नयेत. 56. घराचा मुख्य दरवाजा पूर्ण उघडणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आत आणि बाहेर कोणताही अडथळा ठेवू नये. 57. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी सकाळ संध्याकाळ धूप, अगरबत्ती आणि निरंजन लावणे महत्त्वाचे आहे. 58. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी घरामध्ये नकारात्मक बोलणे, भांडणे टाळावी. 59. मुलांच्या उत्तम प्रगतीसाठी त्यांची बेडरूम ईशान्य, उत्तर किंवा वायव्येला असावी. 60. मुलांचे स्टडी टेबल पूर्व आणि ईशान्य दिशेमध्ये असावेत. 61. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी स्टडी टेबलचा आकार आयताकृती चौकोनी असावा, गोलाकार नसावा. 62. मुलांच्या बेडवरती किंवा स्टडी टेबलवरती कपाट असू नये. 63. आपल्या घराचे पार्किंग कोणत्याही दिशेस असो, परंतु पार्किंगमध्ये गाडी लावताना उत्तर किंवा पूर्वेला तोंड करून लावावी. 64. नवीन कार घेताना लाल, काळा व मरून कलर या रंगाची कार घेणे टाळावे. 65. नवीन कार घेताना कारच्या नंबर प्लेट्सच्या अंकांमध्ये 4 व 8 हे अंक येऊ देऊ नये. 66. नवीन कार घेताना कारच्या नंबर प्लेटमधील अंकांची बेरीज 3, 6, 9 अशी असावी. अंकांची टोटल 4 व 8 नसावी. 67. कार प्रोटेक्शनसाठी कारच्या डिक्कीमध्ये खडे मीठ कापडी पिशवीमध्ये भरून ठेवावे.
68. घराच्या आग्नेय दिशेला टॉयलेट, पाण्याचे बेसिंग येऊ देऊ नये. 69. घर बांधताना ईशान्य दिशेला जिना येऊ देऊ नये. 70. घराची उत्तर दिशा बंद असेल तर हेल्थ आणि वेल्थ प्रॉब्लेम येऊ शकतात. 71. घरामध्ये देवांचे फोटो भिंतींवर टांगून ठेवू नये, त्यांचे पावित्र्य भंग होते. 72. घरातल्या कर्त्या व्यक्तीने वायव्य दिशेला झोपू नये. 73. घरामध्ये कोठेही फॉल सिलिंग करू नये. घराची उंची कमी होते, त्यामुळे घरातील अडचणी वाढू शकतात. 74. इन्व्हर्टर, UPS battery घराच्या आग्नेय दिशेला असावा. 75. ऑफिसमधले टेबल आयताकृती किंवा चौकोनी असावेत, गोलाकार नसावेत. 76. ऑफिस विकत घेताना ऑफिसचा दरवाजा उत्तर, पूर्व किंवा ईशान्येचा असावा. 77. व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने उत्तर दिशेला तोंड करून बसावे. 78. ऑफिसमधील खिडक्या उत्तर आणि पूर्वे दिशेला असतील तर भरपूर प्रगती होते. 79. व्यावसायिकाने झोपताना उत्तरेला पाय करून झोपावे, म्हणजे व्यवसायात लाभ भरपूर होतो. 80. ऑफिसमध्ये अकाउंट डिपार्टमेंट उत्तर किंवा वायव्य दिशेला असावे. 81. ऑफिसमध्ये लाल, काळा व मरून हा रंग वापरू नये. 82. ऑफिसमध्ये ईशान्य दिशेला पिण्याचे पाणी ठेवावे आणि जागा सुद्धा रिकामी ठेवावी. 83. ऑफिसच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खड्डा, चढ उतार, उंच वाढणारी झाडी अशा गोष्टी येऊ देऊ नयेत. 84. ऑफिसमध्ये खूप मोठे देवघर ठेवू नये, देवाचा छोटासा फोटो ठेवावा. 85. ऑफिसमध्ये इन्व्हर्टर, UPS battery आग्नेय दिशेला असावेत. 86. ऑफिसमध्ये टॉयलेट हे वायव्य दिशेला असावे. 87. देवघर घराच्या ईशान्य दिशेला असावे. श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.